सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
उद्धव ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र येणार. ते एकत्र येणार की नाही, ते आल्यानंतर मराठी माणूस आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात कोणता राजकीय भूकंप होणार, त्या दोघांच्या एकत्र येण्यानं कोणते परिणाम आणि दुष्परिणाम होणार, या आणि अशा अनेक चर्चांना गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये उधाण आलेलं आहे. याच धर्तीवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे या दोघांचेही अत्यंत निकटवर्ती असणारे कट्टर शिवसैनिक, कोल्हापूर जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख शिक्षण महर्षी डॉक्टर रियाजभाई शमनजी यांच्या भावना आणि प्रतिक्रिया जाणून घेतल्या जनगर्जना लाईव्हने. राज आणि उद्धव साहेब हे दोघं भाऊ पुन्हा एकदा एकत्र येणार अशा प्रतिक्रियांना उधाण आलेलं आहे. पण त्याचबरोबर लोकांचं असंही म्हणणं आहे की हे फक्त दिखाव्यासाठी नाटक आहे, कारण गेल्या दोन वेळा हा प्रयत्न फसलेला आहे आणि तिसरी वेळ खरोखरच हे दोघं एकत्र येण्यासाठी उत्सुक आहेत का? एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
खरं म्हणजे ज्या वेळेला बाळासाहेब हयात असतेवेळी राजसाहेब ठाकरे यांनी पक्ष सोडून एक वेगळा पक्ष स्थापन केला, त्यावेळेला सुद्धा हे एकत्र येण्याची गरज होती आणि तसं व्हायला नाही पाहिजे होतं. परंतु काही अशा घटना घडल्या की राज ठाकरे हे त्या शिवसेनेतून बाजूला गेले आणि आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना केली. परंतु असं जरी झालं असेल तर तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक शिवसैनिकाला असं वाटतं की या दोघांनी कधीतरी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र जर आले तर कदाचित या महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा जो काय विस्कळीत भाग झालेला आहे, दोन भागामध्ये त्याचं म्हणजे तुकडा झालेला आहे, विभाजन झालेलं आहे, ते कदाचित थांबेल आणि ते एकत्र आले तर त्याचा फायदा होईल.
विभाजन.
यासाठी पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरेंनी त्यांना त्या गोष्टीसाठी त्यावेळेलाही निमंत्रित केलं होतं. त्याच्यानंतरही यांनी एकत्र येण्याचा प्रयत्न केला होता की त्यानंतर मग काही गोष्टी अशा घडल्या की त्यांचं दोघांचं एकमत झालं नसेल किंवा राजकारणामध्ये अशा घडामोडी होत असतात. परंतु आज बाकी मला वाटतं तसं वाटत नाही आहे, कारण उद्धव साहेबांनी त्यांच्या दिलेल्या प्रतिक्रिया, ज्या राज ठाकरेंच्या ज्या प्रतिक्रिया होत्या किंवा त्यांच्या मुलाखतीमधून त्यांनी जे उद्धव ठाकरेंना एकत्र येण्यासाठी आवाहन करण्याचा जो प्रयत्न केला त्यामुळं नक्कीच असं वाटतंय की हे दोघं यावेळेला एकत्र येतील आणि हे एकत्र यावं म्हणून माझ्यासारखा एक ज्येष्ठ शिवसैनिक असतील किंवा अजून महाराष्ट्रातले शिवसैनिक असतील, हे कदाचित आई तुळजाभवानीकडे प्रार्थना करतील की या दोघांनी एकत्र यावं आणि एकत्र आले तर कदाचित महाराष्ट्राला एक वेगळं चित्र राजकारणातलं बघायला मिळेल नक्की.
मुंबई महानगरपालिकेसाठीचा हा डाव आहे अशा सुद्धा चर्चांना ऊत येताना दिसतोय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही, मुंबई महानगरपालिकेचा डाव वगैरे असं काही मला वाटत नाही. आणि यावेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये जर तसं बघितलं, जर महाराष्ट्रात जरी सत्तांतर झालं असेल तरीसुद्धा मुंबईतला शिवसेनेचा कार्यकर्ता हा आजही बाळासाहेबांच्या विचारधारेवर चालणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं राजसाहेबांची युती व्हावी हे महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांच्या इच्छा आहे, इथपर्यंत सगळं ठीकच आहे. परंतु युती झाली तरच मुंबईत सत्ता येईल असं काय म्हणजे मला वाटत नाही. त्याच्यामुळं उद्या युती हो किंवा नाही हो, कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिकेवर यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सत्ता येणार आणि आम्ही शिवसैनिक ते आणायसाठी दिवसाचं रात्रंदिवस करणार आहे. मी जरी कोल्हापूर जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख जरी असलो इथे तरी माझे जवळजवळ 45 वर्ष मुंबईत गेलेले आहेत आणि त्याच्यात मातोश्रीशी संबंध, मुंबईत आमच्या कार्यकर्त्यांची मोठी फौज, त्याच्यामुळे तसं काय तो फरक पडणार नाही. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका मंचावर जर आले, एकत्र आले तर कदाचित त्याला जास्ती मेहनत करावी लागणार नाही. सहज हा मराठी माणसं एकत्र आल्यामुळं मुंबई महानगरपालिकेवरती विजय हा शक्य आहे.
पण राज ठाकरेंच्याकडून टाळीचा हात पुढे केलेला आहे, पण उद्धव ठाकरे त्याच्यामध्ये अटी आणि शर्ती घालतायत. मग हा इथंच स्पीड ब्रेकर आहे असं आपण समजायचं काय?
नाही नाही, असं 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 काय स्पीड ब्रेकर वगैरे नाही. उद्धव ठाकरेंचं मत काय आहे की ज्याने आम्हाला फसवलं, ज्याने तुम्हालाही फसवलेलं आहे काही वेळेला. आजपर्यंत जर तशा घटना जर बघितल्या तर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती होती. ज्या शिवसेनेनं दिलेला शब्द पाळला त्याच शिवसेनेला भारतीय जनता पार्टीनं शब्द पाळला नाही. त्या शिवसेनेला संपवण्यासाठी काही कटशहर रचला गेला, पक्षातले काही आमदार फोडून एक वेगळा गट निर्माण केला गेला. मग अशा लोकांशी जर समजा उद्या जर त्यांचं संधान असेल तर आपण एकत्र येऊन तरी काय करायचं आहे? मग एकत्र यायचं असेल तर आपण असं ठरवूया की महाराष्ट्रात फक्त ठाकरेच राहील, मग ते कोण तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेच राहतील आणि दोघांनी मग त्याच्यामध्ये ही कंडिशन टाकूया की दुसऱ्या कोणाशी आपला संपर्क असला नाही पाहिजे. ती काय स्पीड ब्रेकर नाही, त्यांची डायरेक्ट भावना आहे ती. कारण उद्धव ठाकरेंचं हे मत जे आहे ते ओपन मत आहे, त्यांनी मांडलेलं मत आहे, काय असं पडद्याच्या पाठीमागून सांगितलेलं नाही. आणि ते अट टाकणं म्हणजे त्यांना एक वाटणारं ते त्यांचं शल्य आहे, कारण का त्यांची भावना आहे ती.
त्यांची भावना.
कारण त्या परिस्थितीनुसार ते आत्तापर्यंत त्यांनी म्हणजे राज ठाकरेंनी ते बघितलेलं आहे समोरून, तेही त्यांच्याजवळ होते, काही वेळेला त्यांनाही विरोध त्यांनी केलेला आहे, मी स्वतः आम्ही ऐकलेलं आहे ते. पण ठीक आहे, काही कारणास्तव त्यांचं जुळलेलं असेल, परंतु आज जर त्यांनी दोघांनी एकत्र यायचं असेल तर कदाचित ही कंडिशन दोघांसाठी आहे.
एकट्यांसाठी त्यांनी मांडली जरी असेल तर ती उद्धव ठाकरेंसाठी सुद्धा आहे. मग उद्धवजी नाही ते नको आहे. म्हणून आपण दोघांनी असं ठरवलं की ठाकरेंची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर आली पाहिजे, महाराष्ट्रात आली पाहिजे, मराठी माणूस एकटवला पाहिजे, म्हणून ती कंडिशन घातलेली आहे.
म्हणजे महापालिकेसाठीचा डाव नाही असं शिवसैनिक म्हणून तुम्हाला नक्की वाटतंय?
नक्कीच त्याचा काय संबंध आहे? आम्ही शिवसैनिक त्याच्यासाठी तयार आहोत ना. आम्ही उद्धव साहेबांना आजच सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही यावेळेला कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रात जरी सत्तांतर झालं असेल तर मुंबई महानगरपालिका ही कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळवून देणार आहे. असे असंख्य माझ्यासारखे शिवसैनिक आहेत मुंबईत.
मराठी माणसासाठी हे दोघं बंधू एकत्र येणार आहेत असं दोघांचंही म्हणणं आहे. पण मराठी माणसाचा पुन्हा एकदा पूर्वीसारखा या दोघांवर विश्वास बसणार काय?
का नाही बसणार? काय केले? काही नाही झाले. हे फक्त बाकीच्यांनी वावटळ उठवलेले आहे. तसं बघितलं तर हा पूर्ण महाराष्ट्र जो आहे हा मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये ठीक आहे, अनेक जातीचे लोक राहतात, सगळं काही ठीक आहे, पण मराठी माणूस जो आहे हा हिंदुत्वाला जोडलेला माणूस आहे. माझ्यासारखा मी मुस्लिम असून सुद्धा आज मी मराठी म्हणून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंशी जोडले गेलेलो आहे, बाळासाहेबांच्याबरोबर काम केलेलं आहे. असे असंख्य लोक आहेत आणि मराठी माणसाचा विश्वास हा त्या दोघांच्यावर 100% आहे. म्हणूनच तर ती मराठी माणसं म्हणतात की दोघांनी एकत्र यायला पाहिजे. मला वाटतं ही दुधात साखर आहे. जर असं कदाचित घडलं तर महाराष्ट्रातला मराठी माणूस हा पेढे वाटणार आणि ह्याच्यानंतर परत कधीही महाराष्ट्रातली, मुंबईतलीच नाही तर महाराष्ट्रातली सत्तासुद्धा कधी जाणार नाही, या ठाकरे बंधूंच्याकडे आल्याशिवाय सोडणार.
म्हणजे खरोखरच हे दोघं बंधू जर एकत्र आले तर मराठी माणूस आणि महाराष्ट्राचं भलं होईल असं तुम्हाला शिवसैनिक म्हणून मत आहे?
100% भलं होणार, 100% 100% भलं होणार. तुम्हाला आठवत असेल बघा, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंनी शपथ घेतली. या महाराष्ट्रासाठी त्यांनी कितीतरी चांगली कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. देशावर एक एवढं मोठं संकट आलं, त्या कोविडसारख्या संकटाला त्या महामारीतून काढण्यासाठी त्यांची पराकाष्ठा लागली. एकतर राजकारणामध्ये ठाकरे फॅमिली पहिल्यांदाच आली, आल्यानंतर मुख्यमंत्री पद मिळालं, त्या माध्यमातून महाराष्ट्राचं भलं करावं असं त्यांच्या डोक्यात भरपूर असे काही प्लॅन होते, मराठी माणसाचं भला करावं असे प्लॅन होते. तरीसुद्धा या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर जो महा आजार आला, जो महारोग आला, ज्या कोविडला देशामध्ये थैमान घातलं होतं, त्या देशामध्ये चांगलं काम महाराष्ट्रात केलं म्हणून मुख्यमंत्र्यांचा गौरव केला जातो. त्याच्यामध्ये सर्वे झाला आणि त्या सर्वेमध्ये उद्धव ठाकरे एक नंबर मुख्यमंत्री म्हणून देशात त्यांचं स्थान निर्माण झालं.
स्थान निर्माण.
आणि पुऱ्या देशानं, पुऱ्या राज्यातल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांनी, माननीय पंतप्रधानांनी सुद्धा उद्धव ठाकरेंचा गौरव केला गेला. त्यांनी हे नाही बघितलं मी आता मुख्यमंत्री आहे, आता काही टीका करणाऱ्यांना काय बोलू शकत नाही, टीका तर होत असतात, पण टीका जरी करत असल्या तरी मराठी माणसाला असेल किंवा अन्य भाषिक सुद्धा असतील मराठी माणसांच्या बरोबर, त्या सगळ्यांनी उद्धव ठाकरेंना देवासारखं बघितलं. उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये त्या पाण्यावरती पांढरा मैतांचा थर दिसत होता. कित्येक लोक मृत्युमुखी पडले होते. पण महाराष्ट्रात तसं झालं नाही पाहिजे. महाराष्ट्र माझा या आजारावर मात केली पाहिजे आजार महाराष्ट्राने. त्यासाठी उद्धव ठाकरेंनी स्वतःचं जेवढं काय पणाला लावता येईल तेवढं लावून या महाराष्ट्राला सुखी ठेवण्याचं, समृद्ध ठेवण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. मग तुम्ही मला सांगा, ते विजन आहे की नाही? जय महाराष्ट्र.
असं म्हणतात की राजकारणात काहीही घडू शकतं. हे दोन्ही बंधू एकत्र येणार की नाही आणि त्यांच्या एकत्र येण्यानं कोणत्या राजकीय घडामोडी घडणार हे आता येणारा काळच ठरवणार आहे. यापुढील घडामोडी नेमक्या कोणत्या होणार, कोणकोणते राजकीय भूकंप येणार आणि हा राजकीय भूकंप नक्की येणार की नाही हेच पाहणं आता औत्सुक्याचे ठरणार आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर 100% मराठी माणसाला एक न्याय मिळेल असं मला वाटतं. मराठी माणसाला एक न्याय मिळेल असं मला वाटतं. मराठी माणसाला एक न्याय मिळेल असं मला वाटतं.